रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे ना डायरेक्ट सायंकाळपासूनची रुटीन घेतली मी, कारण सकाळी काय तेच रुटीन नसतं. आज सॅटरडे, त्रिशू 12:30 वाजताच घरी आली होती आणि त्यानंतर मग कानाला झोपी लावलं. त्रिशू पण तिची तिची TV बघता बघता झोपून गेली होती आणि माझं काय दिवसभर मग फोन बघायचंच काम चालू होतं. आणि आता सायंकाळी मी म्हटलं थोडंसं आवरून घेऊ, कारण कसं हप्त्याभर माझं सकाळी लवकर स्वयंपाक होऊन जातो, त्यानंतर गर्दी गर्दीत तसाच गॅस ओटा आवरते आणि मग असं डीप क्लिनिंग राहून जाते. आणि आज उद्या संडे आहे, त्यामुळे आज सुरुवात करून देते आवरायला. उद्या बाकीचं उरलेलं आवरेल. तर आज गॅस ओट्यापासून सुरुवात केली. आधी गॅस ओटा आवरून घेते आता आणि थोडंफार मांडणी सरकून वगैरे सर्व स्वच्छता करून घेते, कारण मागे आमच्या घरात आहे ना खूप जास्त चिमण्या येतात. त्या चिमण्या ना इतकी घाण करून टाकतात ना जिथे तिथे. असं काही स्वयंपाकातलं पण वरती राहिलं ना ते येतातच खायला. तर आहे ना मग घाण भरपूर झालेली होती, तर आज त्याची साफसफाई चालू आहे सर्व. आज मी सकाळी जेवायला वालच्या शेंगांची भाजी पोळी केली होती आणि त्रिशूला टिफिनसाठी ना रव्याचा डोसा केला होता. तर मग माझ्यासाठी पण ते डोसेच होते, मला काही भाजी पोळी खायची इच्छा नव्हती. आणि शुभू पण जेवायला आले नाही, तर त्यांचं वाट्याचं पण तसाच स्वयंपाक पडला. आणि सायंकाळी ते नव्हते जेवायला, त्यांनी मला आधीच सांगून दिलं होतं. त्यामुळे आज स्वयंपाकात काय मी म्हटलं टायमावर गरम गरम खिचडी वगैरेच लावू. तर माझा काही स्वयंपाकाचा असा जड प्लॅन नव्हता, त्यामुळे मी हे सर्व आवरून घ्यायचं ठरवलं. म्हटलं स्वयंपाक टायमावरच करू, एवढा काही वेळ लागणार नाही खिचडी करायला. त्यामुळे मग म्हटलं आता आहे टाईम तर साफसफाईला सुरुवात करून द्यावी. मांडणी वगैरे सरकवली. या मांडणीवर पण चिमण्यांचा एवढा कहर असतो ना, मी वरून सर्व भांडे वरचे उचलून घेतले त्यामुळे आणि बाजूला शिफ्ट करून दिले. वरची मांडणी रिकामीच ठेवली, कारण त्या भांड्यांवर सर्व चिमण्या घाण करून जातात आणि कागद टाकून दिले होते मी. माझं कसं असतं, एक जागेवर तीच वस्तू सारखी सारखी पाहून ना बोर होऊन जातं. मग मी थोडंसं इकडं तिकडं हलवत असते वस्तू, इकडची तिकडं तिकडची इकडं, म्हणजे बघायला पण जरा असं भारी वाटतं की काहीतरी चेंजेस केलेत. तर मी असे चेंज करत असते किचनमध्ये अधूनमधून, छान वाटतं मला ते करायला.
या मांडणीच्या
खाली एवढी घाण झालेली होती ना, कधीची सरकवलीच नव्हती. दिवाळीची साफसफाई झाली तशी आम्ही साफसफाईच केली नव्हती, कारण म्हटलं आत्ताच झालेली आणि एवढ्यात काय करायची. त्यामुळे मी आता मांडणी सरकवली तर एवढी घाण निघाली त्याच्या मागे, बापरे. तर मी पूर्ण घसणीनेच गॅस ओटा घसला. त्यानंतर सर्व खिडकीच्या पट्ट्या वगैरे पुसून घेतल्या, केंट पण धुवून टाकलं. आणि आज मी सकाळपासून भांडेच धुतले नव्हते, एकच वेळेस धुत म्हटलं. सारखं आहे ना थंडीचं दिवसात आहे ना पाण्यात हात टाकावा असंच नाही वाटत. त्यामुळे मी सकाळचं चहाच्या पातेल्यापासून तर जेवणांचे भांडे ते सगळे मी डायरेक्ट 4 वाजता धुतले, नाही तर मी असं संगळवत नाही, कारण मग करायचं आहे तर मलाच आहे, मग काही संगळून फायदा नसतो. पण आज आहे ना माझी इच्छाच होत नव्हती, तर मी आज सायंकाळीच भांडे धुतले सगळे.
धुतले नव्हते तर पूर्ण टब्बर भांडे आत्ताच धुतले. त्यानंतर तुम्हाला दाखवलं मी बेसिन धुतलं एकदम डीप क्लिनिंग. बघू शकता तुम्ही बेसिनचं भांडं वगैरे किती क्लीन, डायरेक्ट त्याची परछाई इथं दिसते. परत केंट वगैरे सगळं वरच्यावर साफ करून घेतलं. आणि हे पा गॅस ओट्याचं शेवटचा लुक. तर आज काही कारण नव्हतं, मी असं पण रोज स्वच्छच ठेवते, पण आज पूर्ण घसूनच काढलं मांडणी बिंडणी साईडला ठेवून वगैरे. तर त्यानंतर फ्रीज पण आवरला मी. हे पहा, फ्रीज पण आवरून निवरून व्यवस्थित एकदम सुटसुटीत. आणि त्यानंतर पुसून पण घेतला. आणि आता मला आहे ना जिन्याच्या काचा पुसायच्या, कारण त्या पण खूप जास्त अशा डागाळ्या डागाळ्या दिसत आहेत. हे पहा, हे पहा, असं थोडंसं डाग डाग दिसतात ना हे जिन्याच्या काच. आणि त्या 2-3 खिडक्या पुसून घेते मी आता, टाईम आहे तर. उद्या मग बाथरूम्स वगैरे धुवून टाकेल, कारण संडे आहे आणि सायंकाळची झाडझूड वगैरे करायची आहे. त्रिशू गेली बाबासोबत मळ्यात, हा बोख्यार सांभाळून आता हे सगळं करायचं आहे. तर मी सोप्यांची झटक झुटक करून घेतली आणि आता फक्त झाडायचं बाकी. त्याच्या आधी मी आता पुसून घेते सगळं. तर इतक्या चिमणींचा कहर आहे ना आमच्या घरात, फक्त सगळ्यात जास्त स्वच्छता आहे ना या चिमणींमुळे करावी लागते. तर या चिमण्या ना सगळी घाण करून जातं, मला अजिबात ते सहन होत नाही बघायला डोळ्यांना. मला सांगायचं काम नसतं, मग मनात आलं ना मी अख्खा मग उलटं पालटं करून ठेवून देते, सगळी स्वच्छता करून ठेवून देते. आणि मनात नाही आलं ना मग ते तर बुरशी लागून जाऊ नाही तर खराब होऊन जाऊ, मला मी आवरतच नसते. तर माझं सगळं मूडवर काम असतं. तर आता माझं बऱ्यापैकी किचनचं आवरून झालं आहे. हे खाली सगळं हे मी फ्रीजमध्ये न लागणारं सगळं सामान फेकून दिलं आहे. झाडझूड नंतर हे सगळं आवरून जाईल, पण तोपर्यंत आता काना सांभाळावं लागेल, काना लगेच काही तोंडात घालतो. तर आता मी काचा पुसून घेते. हे असं नाही करायचं शी. हे माझे मुले ना सारखे त्याच्यावर हात उमटवून टाकतात. एक तर काना जीभच लावेल म्हणतं येडं पोरगं आहे. कानो आता चाललं लगे कॅमेरा धरायला बघ, याला दिसलाय. <laughs> चाललं ती लगे कॅमेरा धरायला. कुतुलू कुतुलू इथं बस बस. ते पाय तुझं खोकं पडलं, पाय पाय खोकं पडलं बघ. पॅन्ट काढती, पॅन्ट काढ. ओली झाली ना, ओली पॅन्ट कसं काय ठेवतो तू? पहिले तर काढून टाकायचा. आता इथं नको काढू, माझं तर ब्लॉगमध्ये नको काढू गो खालीच्या. आणि आता हात नको मारू, नुसते हात मारून ठेवता बोक्यासारखे जिन्यावर. खाली खेळ जा, खेळ खाली. मला वाटतंच आहे तुला धरून काम होणं शक्यच नाही. तू अशी हे पाय, एका बाजूला मी पुसेल, एका बाजूला तू हात उमटवशील, दुसरं काय. हे पाय, बापरे, नाही गडे बाई, नाही होणार. अरे लगेच हात उमटता का ना त्याच्यावर. ते बघू म्हटले तिकडून. नको ना कानू, राहू दे ना जरा स्वच्छ. लाव तू जीभ लाव, दाखव. खायला नाही देत मी तुला.
तर आता दिवाळीची साफसफाई केव्हाचीच केलेली आहे, त्यानंतर साफसफाईच नाही झालेली. थोडंफार हात मारत राहावा म्हटलं, नाही तर एकचदम सगळं घाण होतं. नको रे कानू.
जिन्याची काच पूर्ण वरपर्यंत पुसली. त्यानंतर ह्या खिडक्या पुसल्या, परत हॉलमधला टेबल पुसला, झाडझूड केली आणि मस्त सर्व पसारा आवरून घेतला. एकदम टापटीप दिसत होता आता घर. आणि त्रिशूची गाडीसुद्धा मी आज पुसून टाकली, कारण तिला पण खूप दिवसांचं पाणी लागलं आज. खूप दिवसांनंतर तिला मी बिचारीला धुतलं. त्यानंतर असं घर मस्त स्वच्छ दिसत होतं. ड्राय एरिया पण स्वच्छ झाडून घेतला, कारण इकडं सर्व घाण टाकली होती मी. आणि त्यानंतर ड्राय एरिया पण जरा वरच्यावर आवरून घेतला. आता कपडे काढून घेतले वाळलेले, कारण वाळून जातात सायंकाळपर्यंत. तर आता 5 एक वाजले असतील आणि आता मी कपडे पण काढून घेते आणि जिन्यात नेऊन ठेवून देते. मग नंतर वरती जाताना मी त्यांना वरती नेते. कान्हा तर उठून गेला होता, पण त्रिशू अजून झोपलेली होती. आता उठल्यावर त्यांना परत काहीतरी खाय प्यायला करावं लागेल. एगच बॉईल करते आज. झालं बाबा एकदाचं हे काम पण. आता यांना मी जे साफसफाई केली त्यांचे फडके होते ना, हे सर्व हे धुवायचेत मला. आणि त्रिशूचे यांचे सॉक्स पडलेत कालपासून, ते पण धुवायचे. आणि मशीन पण खूप दिवस झाले पुसलंच नाही, ते पण मशीनवर पण किती डागं दिसत आहेत. तर मशीन पण आता क्लीन करून टाकते जरा, म्हणजे ते पण जरा व्यवस्थित दिसेल. त्यासोबत मी तिकडच्या रूममधल्या खिडक्या पुसल्या आणि त्यासोबत त्या रूममध्ये आरसा ठेवलेला तो पुसला. म्हणजे बऱ्यापैकी आज मी खालचा फ्लोअर आवरून टाकला. आता वरचं बघू, वरती काय एवढं कोणी जात नाही, स्वच्छताच असते आमची. पण खाली कसं चालूच असतं, खाली कंटिन्यू असतो आम्ही, तर थोडंफार घाण होऊन जाते, त्यामुळे खालचं आवरून टाकलं. पण काही म्हणा, थोडीफार साफसफाई केली आणि हात मारला ना जरासा की भारी दिसायला लागतं जरा. आता हे मशीनच बघा किती गंध दिसत होता, आता किती छान दिसायला लागला. आणि आता हे फडके वगैरे धुवून टाकते मी. मस्त खिचडी बनवली, कानासाठी पेज बनवली, दूध पण तापत ठेवून दिलं. दुधाचं माप पण एवढं करेक्ट आहे ना माझं की मी बरोबर ह्या टायमापर्यंत माझं दूध संपतं, पातेलं पण धुतलं जातं. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि मला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.